नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचा आपल्या शासन निर्णय या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आपल्या शेतकरी बांधवांसाठी असणार आहे आणि शेतकरी बांधवा बांधवांसाठी अगदी आनंदाची बातमी घेऊन येणारा हा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, स- सध्या सर्वत्र राज्यभर शेतकरी कर्जमाफीची चर्चा ही चालू आहे आणि ही चर्चा चालू होण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्र राज्यातील मंत्रिमंडळातील मंत्री अब्दुल सत्तार यांनी केलेलं वक्तव्य. मित्रांनो, अब्दुल सत्तार हे माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की सरकार कर्जमाफी करण्याच्या दिशेने हे अग्रेसर आहे आणि येणाऱ्या काही दिवसात राज्य सरकार हे कर्जमाफी शेतकऱ्यांची करू शकते. मात्र सध्या याविषयी सर्व माहिती गोळा करण्यात सरकार हे गुंतलेलं आहे. त्यासोबतच पैशाची जुळवाजुळव करण्यात सरकारच्या बजेटच्या हिशोबानं कितीपर्यंत कर्जमाफी करता येईल, त्यासोबतच केंद्राची याच्यामध्ये मदत होईल का या दिशेने सध्या राज्य सरकार हे प्रयत्न करत आहे. त्यासोबतच राज्य सरकारने शेतकरी कर्जमाफीसाठी केंद्राला पण मदत मागितली आहे. केंद्राचे थोडे पैसे आणि राज्य सरकारचे थोडे पैसे अशा पद्धतीनं सरकार हे एका शेतकऱ्याची तीन लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी येणाऱ्या काही दिवसात ही करू शकते. मित्रांनो, सरकारला कर्जमाफी करावीच लागेल याचेही मित्रांनो काही दोन तीन कारण आहेत. मित्रांनो, या लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी पक्षाचा मोठा पराभव हा झाला आणि येणाऱ्या तीन ते चार महिन्यात विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि सत्ताधारी पक्षावर जो शेतकरी आहे हा मोठ्या प्रमाणात नाराज आहे. तो सोयाबीन शे उत्पादक शेतकरी असो की कापूस उत्पादक शेतकरी असो की मित्रांनो कांदा उत्पादक, प्रत्येक शेतकऱ्यांचा मित्रांनो बाजारभावासंबंधी शेत सरकारवर नाराजी आहे. या सोयाबीनचा चार हजार रुपयांच्या वर बाजारभाव गेला नाही. कापसाचंही मित्रांनो तसंच झालं, कापसाला या सहा हजार रुपयाच्या वर बाजारभाव मिळाला नाही आहे. सध्या कांद्याचा प्रश्न संपूर्ण देशभर गाजत आहे. कांदा उत्पादक शेतकरीही सरकारवर नाराज आहेत. यामुळे मित्रांनो या सर्व समस्येचा एकच निराकरण आहे आणि ते म्हणजे शेतकरी कर्जमाफी आणि या गोष्टी सरकार जाणून आहे. म्हणून येणाऱ्या काही दिवसात सरकार कर्जमाफी संबंधी मोठे पाऊल उचलण्याची शक्यता आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही येणाऱ्या काळात होऊ शकते हे मित्रांनो नक्की. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, येणाऱ्या दिवसात शेतकऱ्यांची कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकार घेऊ शकते का, हे आपल्याला आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.